तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि अनेकांनी विचारलेलं होतं की सर, नवीन लॉटरी कधी येणार आहे किंवा सिडकोची लॉटरी कधी येणार आहे किंवा जुईनगरची लॉटरी कधी येणार आहे, अपकमिंग ज्या काही लॉटरीज आहेत त्याची माहिती द्या. तर आपण पाहिलेलं आहे की जूनच्या एंडपर्यंत म्हाडाची मुंबईची लॉटरी येऊ शकते किंवा जुलैमध्ये म्हाडाची मुंबईची लॉटरी येऊ शकते. त्याशिवाय नेक्स्ट मंथमध्ये ठाण्याची जे कोकण मंडळाची म्हाडाची लॉटरी येणार आहे. त्याशिवाय लेटेस्ट याच महिन्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की सिडकोची माझे पसंतीचे सिडकोचे घर ही लॉटरीसुद्धा याच महिन्याच्या शेवटी जाहीर होणार आहे. त्याचा मुहूर्तसुद्धा साधलेल्याचं आपल्याला समजलेलं आहे. आणि नेमका अपकमिंग जे काही सिडकोची लॉटरी आहे ती किती घरांसाठी येऊ शकते, ती घरे कुठे कुठे असू शकतात आणि खरंच ही लॉटरी जाहीर होणार आहे का, या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही अपकमिंग लॉटरी आहे मित्रांनो, सिडकोच्या नवी मुंबईच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या लॉटरीची चाहूल लागलेली आहे, त्याची कुठेतरी सुरुवात झालेली आहे. खरं तर लॉटरी जाहीर झालेली नाही, पण येणाऱ्या काही दिवसामध्ये ही लॉटरी जाहीर होईल असं एकंदरीत सिडकोच्या समाज माध्यमांवरून दिसून येते. सिडकोचे जे काही सोशल मीडियाचे पेजेस आहेत त्याच्यावरून दिसून येत आहे. आता नेमकं त्या सिडकोकडून काय काय माहिती देण्यात येते, काय काय व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्यात येते हे आपण पाहूया. तर तुम्हाला पहिलं मी तुम्हाला इथे सांगतो, काही मी स्क्रीनशॉट सुद्धा घेतलेले आहेत. संधीचे सोने करा, तुमच्या आयुष्याच्या नव्या महापर्वाची अनोखी सुरुवात. बघा, महापर्वाची अनोखी सुरुवात होत आहे. जागतिक दर्जाच्या शहरात सिडकोची परवडणाऱ्या किमतीतील उच्च दर्जाची घरे मिळवण्याची संधी गमावू नका. आजच तुमच्या खरेदीचा प्रवास पूर्ण करा. अधिक माहितीसाठी https://cidcohomes.com या संकेतस्थळाला भेट द्या. आता त्याच्यावर अजून नोंदणी संदर्भात कुठलंच तिथे भाष्य केलेलं नाही, नोंदणीची कुठली लिंक दिलेली नाही, पण त्यांनी सांगितलं की तुम्ही नक्की त्याला व्हिजिट करा असं सांगितलेलं आहे. त्याच्यात काय दिले बघा, आयुष्याच्या पुढच्या महापर्वाची सुरुवात, तुमच्या घर खरेदीचा प्रवास आजच पूर्ण करा. आता कॅप्शन काय दिलंय, माझे पसंतीचे सिडकोचे घर, मी होणार नवी मुंबईकर, असं कॅप्शन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता दुसरं पाहा या ठिकाणी, तुमच्या हक्काच्या घरकुलाच्या दिशेने आता टाका तुमचे पहिले पाऊल. हे काल दिलेले आहे, कालच्या याच्यात आलेलं आहे. सिडकोच्या साथीने आता प्रत्येकाचे गृहस्वप्न पूर्ण होणार, आता तुम्ही सुद्धा नवी मुंबईकर होऊ शकता, असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे. इथे सुद्धा बघा, तुमचं हक्काचं घर आता फक्त एक पाऊल दूर, तुमच्या घर खरेदीचा प्रवास आजच पूर्ण करा, माझे पसंतीचे सिडकोचे घर, मी होणार नवी मुंबईकर, अशी ते कॅप्शन दिलेलं आहे. त्याच्यानंतर नवी मुंबईत नवा दिवस. बघा, नवी मुंबईत नवा दिवस, नवी संधी. हजारो कुटुंबांनी सिडकोसोबत आपलं घराचं स्वप्न पूर्ण केलं आहे, आता तुमची वेळ आली आहे. माझे पसंतीचे सिडकोचे घर, तुमचं घर खरेदीचं स्वप्न आजच पूर्ण करा, मी होणार नवी मुंबईकर.
आता त्याच्या संदर्भातले जे काही अपडेट आहेत तिथे तुम्ही पाहू शकता काय काय अपडेट दिलेले आहेत. याच्यामध्ये बघा मित्रांनो, तुमच्या आयुष्याचे सोने करा, नवीन संधी तुम्हाला आलेली आहे. मी होणार नवी मुंबईकर किंवा नवी मुंबई एक परिपूर्ण शहर, नियोजित व विकसित सिडकोच्या माध्यमातून माझे पसंतीचे सिडकोचे घर, सिडकोची खास योजना असं सुद्धा त्यांनी कॅप्शन दिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी आता तुम्हाला जे काही माहिती आहे, जे काही अपडेट आहे ते सिडकोने आपल्या समाज माध्यमावरती द्यायला सुरुवात केलेली आहे. अर्थातच काय तर येणाऱ्या काही काळामध्ये, पुढील काही दिवसामध्ये सिडकोकडून नवीन योजना जाहीर होणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार राहायचं आहे. तुम्हाला जर घर घ्यायचं असेल तर तुम्ही या योजनेकडे लक्ष ठेवा आणि ही योजना लवकरच जाहीर केली जाणार आहे. आता इथे डेट दिलेली नाही आहे, तारीख दिलेली नाही आहे, मुहूर्त दिलेला नाही आहे, पण आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार, सिडकोच्या गोटातील माहितीनुसार ही योजना अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती अर्थातच 30 एप्रिल रोजी जाहीर केली जाऊ शकते. आणि म्हणून आपण पाहिले मागील काही दिवसापासून, मागील काही वर्षापासून की कुठल्या ना कुठल्या सणाच्या निमित्ताने, कुठल्या ना कुठल्या शुभ मुहूर्तावरती सिडकोच्या योजना जाहीर केल्या जात आहेत. आता सुद्धा ही योजना लवकरच जाहीर केली जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये किती घरे असतील सांगितलेले नाहीये, कुठे घरे असतील सांगितलेले नाहीये, पण आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आम्ही सांगतो मित्रांनो की ही घरे जे काही मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत, म्हणजे माझे पसंतीचे सिडकोचे घर, Vashi, Kharghar truck terminal, Kharghar railway station, Mansarovar railway station, Khandeshwar railway station, Panvel, Kalamboli आणि तळोजा, त्याशिवाय बामणडोंगरी आणि खारकोपर या नोट्समध्ये ही शिल्लक घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्याशिवाय अतिशय महत्त्वाचं लोकेशन आम्हाला समजलेलं आहे, अद्यापही शिक्कामोर्तब झालेलं नाही, पण आम्हाला समजलंय की जुईनगर येथील घरांचा सुद्धा या लॉटरीमध्ये समावेश केला जाणार आहे. आणि म्हणून जुईनगरचे घर हे एक नंबर असतील मित्रांनो, एक नंबरचं लोकेशन असेल, म्हणजे वाशीपेक्षा सुद्धा जुईनगर हे लोकेशन माझ्या दृष्टीने किंवा आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असणार आहे, एक नंबर असणार आहे. त्या ठिकाणी EWS उत्पन्न गटासाठी सुद्धा घरे असणार आहेत आणि त्याशिवाय LIG उत्पन्नासाठी 2 BHK घरे उपलब्ध केली जाणार आहेत, जी डीमार्टला लागून आहेत, स्टेशनला जस्ट लागूनच आहेत आणि हायवेला सुद्धा लागून आहेत. म्हणजे कनेक्टिव्हिटीसाठी एक नंबरचं लोकेशन फक्त आणि फक्त जुईनगर हेच आहे आणि अनेक जण जुईनगरच्या लॉटरीची वाट पाहत आहे. त्याशिवाय मास हाऊसिंग प्रोजेक्ट महागृहनिर्माण योजनेतील सुद्धा शिल्लक घरे याच निमित्ताने काढली जाणार आहेत. म्हणजे जे घनसोली, खारघर, कळंबोली, द्रोणागिरी आणि तळोजा या नोड्समधील 5 नोड्समधील घरे सुद्धा या लॉटरीत म्हणजे शिल्लक घरे या लॉटरी अंतर्गत उपलब्ध केली जाणार असल्याचं अपडेट मिळालेलं आहे. फक्त अपडेट मिळालं आहे मित्रांनो, अधिकृत माहिती मिळालेली नाही. पण आता सगळ्यात महत्त्वाचा हाच प्रश्न आहे की नेमका या घराची किमती काय असतील, खरंच किमती परवडणाऱ्या असतील का, हाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ते सिडकोकडून जरी कॅम्पेन सुरू करण्यात आलं असलं तरी नेमक्या घरांची किमती काय असतील, कारण वाशीच्या किमती जर 74 लाख ठेवण्यात आल्या असतील तर जुईनगरच्या किमती ह्या 74 लाखापेक्षा कमी असतील असं तुर्तास तरी वाटत नाही.
पण जर ह्या किमती परवडणाऱ्या राहिल्या तर जुईनगर येथील घरांना अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळू शकते. फक्त आणि फक्त ह्या किमती परवडणाऱ्या दरात असणं अतिशय महत्त्वाचं आहे. अन्यथा जर ह्याच किमती ठेवण्यात आल्या तर ज्यांचं उत्पन्न बऱ्यापैकी चांगलं आहे, जे अफोर्ड करू ही घरे घेऊ शकतात, त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी म्हणू शकतो. इतरांना मात्र पुन्हा जे काही तळोजा किंवा बामणडोंगरी किंवा खारकोपर येथील घरांकडे वळावं लागू शकते. तेथील किमतीच फक्त थोड्याफार प्रमाणात परवडणाऱ्या असू शकतात. आता एवढंच पाहणं महत्त्वाचं आहे की ही जाहिरात खरंच अक्षय तृतीयेला येऊ शकते का? येऊ शकता म्हणजे येणार आहे अशी तयारी सुरू आहे सिडकोमध्ये अशी माहिती मिळाली. पण जर अक्षय तृतीयेच्या दिवशी ही जाहिरात आली तर नेमकं त्याचे डिटेल काय असतील, काय काय महत्त्वाच्या बाबी असतील, किमती काय असतील, कार्पेट एरिया काय असेल, याकडं आमचं लक्ष लागलेलं आहे. काही का असेना पण काही कारणामुळं ज्यांना पसंतीनुसार घरे मिळाली नाही त्यांना पुन्हा नव्याने संधी मिळेल, ज्यांना ज्यांना या लॉटरीत घरे घेता आली नाही त्यांना संधी मिळेल, ज्यांना काही कारणास्तव अर्ज करता आला नाही त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळेल. पण नक्कीच तुम्हाला सिडकोची घरे घेण्याची पुन्हा एकदा संधी उपलब्ध होणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.